या ठिकाणी आपण पाहिलं तर यशवंत सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन केडी बापू कांचन या ठिकाणी पवार साहेबांच्या सभेला आला होतात. तुम्ही हवेली तालुक्यातून अनेक जण या ठिकाणी पवारांच्या सभेला आला होतात, अशोक पवारांच्या प्रचारासाठी आला होता. काय वाटतं आजचं चित्र पाहून? तुम्ही एका कारखान्यामध्ये यशवंत सहकारी साखर कारखानाही बंद आहे आणि घोडगंगाही सहकारी साखर कारखाना बंद आहे.
आज हे चित्र पाहिल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आजच अशोक पवार निवडून आलेले आहेत. कारण हवेली आणि शिरूर मतदारसंघाची मतदारसंख्या ही 2,48,000 आहे. त्यापैकी 2,48,000 ही हवेलीची आहे आणि 2 लाख ही शिरूरची आहे. आणि आमचा संपूर्ण हवेलीचा जो मतदार आहे तो राष्ट्रवादीचा आहे प्रामुख्याने, आणि राष्ट्रवादीचा असल्यामुळं तिथं आमचं मतदान साधारणतः यावेळेला 65 ते 66% होईल एकूण मतदानाच्या, आणि त्याच्यामुळं हवेलीमधून निश्चितपणे यांना लीड मिळेल.
माझा प्रश्न असा होता आपल्याला की एकीकडे तुमचा यशवंत कारखानाही बंद आहे आणि दुसरा घोडगंगाही कारखाना बंद आहे. आजची पवारांची सभा पाहिली आपण, शरद पवारांनी शब्द दिला की हा कारखाना मी सुरू करतो.
बरोबर आहे. शरद पवार साहेबांनी मागे या संदर्भात आपल्याला मदत करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु मध्यवर्ती केंद्र सरकार हे त्या विचाराचं नाही आणि त्याच्यामुळं त्यांनी मधूनमधून याच्यामध्ये आम्हाला अडथळे निर्माण केले. परंतु आता निश्चितच जर राज्याचं सरकार आपलं आलं तर राज्य सरकारकडून आपल्याला साखर आयुक्तालयामार्फत याला परवानग्या मिळू शकतात आणि कारखाना चालू होऊ शकतो.
दोन्ही कारखाने चालू होऊ शकतात.
दोन्ही कारखाने चालू होऊ शकतात, कारण या कारखान्यांना भरपूर ऊस आहे, नैसर्गिक सुलभता प्राप्त झालेली आहे आणि याच्यामुळं कारखान्याचा विकास हा त्या उत्पादन होणाऱ्या ऊसावरती अवलंबून असतो. आणि सर्वसामान्यपणे थेऊरला जरी म्हणत असले क्षेत्र कमी झालं तरी भरपूर ऊस त्या ठिकाणी आपल्याला निर्माण झालेला दिसतो. 4 नदीचे तीर आहेत, 2 कॅनलचे तीर आहेत, असे तीर असल्यामुळं या भागामध्ये प्रामुख्याने शेतकरी ऊसच घेतात.
एकीकडे तुमच्या हवेली तालुक्याचा उमेदवार आहे, हवेली तालुक्यातून भरघोस पाठिंबा मिळेल असं सांगितलं जातं आहे. तुम्ही हवेलीचेच आहात आणि तुम्ही अनेक निवडणुका पाहिल्यात, शरद पवारांच्या बरोबर काम केलं आहे. काय वाटतं हवेलीचा उमेदवार आणि अशोक पवार यांच्यामध्ये काय फरक वाटतो?
हवेलीचा उमेदवारांना अशोक पवार याच्यामध्ये आम्हाला आता काही फरक वाटत नाही, तो आमचाच उमेदवार असल्यासारखं वाटतंय. कारण त्यांची आम्ही सांगितलं की 2 लाख मतं आहेत आणि आमची 2.5 लाख मतं आहेत. त्या 2.5 लाखापैकी आमची 60% जरी मतं धरली तर तेवढ्यावरती ते आरामशीर निवडून येऊ शकतात. आणि हा जो तुमचा इतर पक्षाचा उमेदवार आहे तो त्याला कुठलंही मानसिक किंवा हे सपोर्ट नाही आहे, गावाचा सपोर्ट नाही आहे.
तर आपण या ठिकाणी पाहिलं की केडी बापूंनी सुद्धा आपलं मत व्यक्त केले. संदीप गोते हवेली तालुक्यामध्ये अतिशय राष्ट्रवादीचा अशोक पवारांचे खंदे समर्थक म्हणून काम करतात. तुम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी केली होती, तरुणांना घेऊन आला होतात, महिलांना घेऊन आला होतात. काय नक्की तुम्हाला सांगायचं आहे?
आज या ठिकाणी जी सभा झाली त्याला तरुणांचा उत्स्फूर्त आणि महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. येणारं भविष्य हे उज्ज्वल असावं, पवारसाहेबांच्या पाठीमागे उभं राहावं म्हणून सगळी उत्स्फूर्त प्रत्येक गावागावामधून बैठका घेतल्या आणि उत्स्फूर्तपणे त्याला प्रतिसाद दिला आणि अतिशय तरुणांनी या ठिकाणी गर्दी केली आणि उद्याच्या भविष्यासाठी त्यांनी पवारसाहेबांना साथ देण्याचं ठरवलं, म्हणून अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी सर्व गावामधून लोक आले होते.
तर आपण पाहिलं की हवेली तालुक्यामधून या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती महिला असतील, तरुण असतील, अनेकांनी गर्दी केली होती आणि तरुणांनी या ठिकाणी अशोक पवारांच्या पाठीमागे उभं राहण्याचा निर्णय घेतला आहे. पाहत राहा फक्त स्टार महाराष्ट्र न्यूज. धन्यवाद.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.